गौलवाडी संघाच्या कर्णधाराला विनंती आहे की त्यांनी मंचाकडे यायचं आहे. चांदोरे गौलवाडी संघाचा कर्णधार याला विनंती आहे की त्यांनी मंचाकडे यायचं आहे टॉससाठी. पुढील होणारे सामने दोन षटकांचे असतील. गणेश आणि सुधीर GHODEGHUM संघाकडून सलामीची जोडी मैदानात उतरली आहे. चांदोरे गौलवाडी संघाचा कर्णधार याला विनंती आहे की त्यांनी मंचाकडे यायचं आहे.
GHODEGHUM versus KHAMGAV. भिकू आणि पहिलाच चेंडू होता सज्जन याचा आणि अवांतर चेंडू प्लस वन बाईच असे मिळून दोन धावा आणि श्री गणेशा होतोय तो म्हणजे GHODEGHUM संघाचा गणेश आणि सुधीर. ओहो, सुरेख यॉर्कर, सुरेख यॉर्कर अपील करतायत आणि हा ध्वस्त मस्त उद्ध्वस्त त्रिफळाचीत बाद होतोय तो म्हणजे मोठा हादरा बसतोय GHODEGHUM संघ. Sudhir back to the pavilion. मोठा हादरा दिला, क्लीन बोल्ड केले ते म्हणजे सुधीर याला. काही शो चाललाय सध्या, आता अटीतटीच्या लढती पाहायला मिळतील कारण पहिल्या फेरीचे सामने झालेले आहेत. आपण आता दुसऱ्या फेरीकडे दाखल झालेले आहोत. दोन चांगलेच खेळलेले आणि मातब्बर संघ आता आपल्याला पाहायला मिळतील. अटीतटीची लढत आपल्याला पाहायला मिळतील, यात काही शंका नाही. शुभम सुधीर याची जागा घेण्यासाठी आता मात्र दाखल झालाय मैदानात तो म्हणजे शुभम. सज्जन पहिला चेंडू वाईड टाकल्यानंतर मात्र आता कमबॅक करतोय आणि पहिल्या चेंडूवर मात्र त्रिफळाची बाद करतोय.
चांदोरे गौलवाडीकडून हेड कॉल टेल KHAMGAV संघाने टॉस जिंकलेला आहे.
परत एकदा अवांतर चेंडू ची फेकी होती ती म्हणजे सज्जनकडून आणि एक बाईच अशा मिळून दोन धावांनी धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होती ती एक बाद चार धावा. आतापर्यंत एकच लिगल डिलिव्हरी.
गणेशसाठी स्लोवर वन पद्धतीचा चेंडू हाताळायचा होता, परंतु लाईन चुकीची आणि तिला दंडित करतायत पंच. It's a wide घोषित करतायत आणि अशा प्रकारे धावसंख्येत भर पडते. धावसंख्या झाली आहे ती एक बाद पाच धावा. कुठेतरी लय सापडत नाही असं वाटतंय सज्जन याला, कारण एक चेंडू लिगल टाकला आणि त्यात मात्र त्याने विकेट घेतलाय आणि तदनंतर मात्र तीनच्या तीन चेंडू मात्र अवांतर फेकी आतापर्यंत केलेली आपल्याला पाहायला मिळते. आतापर्यंत चार चेंडूचा मारा केलेला आहे, त्यातील तीन चेंडू मात्र त्याच्याकडनं अवांतर फेकी झालेली आपल्याला पाहायला मिळतात. एकच चेंडू लिगल आणि त्यात मात्र विकेट घेण्यात यशस्वी झाला तो म्हणजे सुधीर खेडेकर याचा. सज्जन माटे वन मॅन आर्मी आपल्या संघासाठी कामगिरी निभावत असताना परत एकदा सुंदर यॉर्कर, सुरेख यॉर्कर, गोलंदाजीचा ब्रह्मास्त्राचा वापर करत असताना, कारण अवांतरची मात्र जास्तीच मारा झाला होता आणि त्याला कुठेतरी रोखण्यासाठी मात्र यॉर्करचा चेंडू हाताळला गेलाय तो म्हणजे सज्जन माटे याच्याकडून. परत एकदा गणेशसाठी मारा करेल. सुरेख फटका आहे इनसाइड आउटचा, लॉंग ऑफला फिल्डर आहे तिथे, काहीसा डिव्हिएशन येते ग्राउंडमध्ये आणि हा येतोय पहिला दणदणीत आणि खणखणीत वाघजाई माता चषक दोन हजार पंचवीस ब्रँडेड चौकार. गणेश याच्या बॅटमधून आलेला हा धमाका आपण पाहतोय. याचसाठी ओळखला जातो पहिला मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा मानकरी ठरलेला गणेश. आता मात्र या मॅचमध्ये तशीच आणि त्याहून चांगली कामगिरी करावी लागेल जर आपल्या संघाला घेऊन जायचं असेल, तिसऱ्या फेरीमध्ये दाखल करायचं असेल. वाघजाई माता चषक दोन हजार पंचवीस. सुरेख फटका लेगच्या दिशेने मिड विकेटच्या डोक्यावरून जाणारा हा लॉंग बिग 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 षटकार. सुरेख सुरेख अक्षरशः जो ब्रेक लागला होता कुठेतरी त्याला मात्र आता तोडत असताना आपण पाहायला मिळतंय, कारण याच्या अगोदर फक्त रन्स आले होते अवांतर चेंडूच्या मार्फत, अवांतर धावा आल्या होत्या, परंतु बॅटमधून जशी सुरुवात झाली तशी मात्र या दोन चेंडूंमध्ये दहा धावा वसूल केलेल्या आहेत त्या म्हणजे गणेश याने. आणि आता धावसंख्या झालेली आहे ती पंधरा. तीन चेंडूंचा खेळ आतापर्यंत झालेला, पहिल्या षट चार चेंडूंचा खेळ झालेला आहे आणि दोन चेंडू शिल्लक असतील. या षटकातील पंधरा धावा वसूल केलेल्या आहेत त्या म्हणजे गणेश याने. या दोन चेंडूमध्ये किती धावा निघतात ते पाहण्यालायक असेल. परत एकदा अवांतर धाव, परत एकदा पंच दंडित करतायत, वाईटचा इशारा करतायत आणि या षटकातील मला असं वाटतं हा चौथा वाईट आहे तो म्हणजे सज्जन माटेकडून, ज्याची अपेक्षा नसेल संघनायकाला, परंतु आता मात्र थोडीशी चुकीची गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते, चुकीची लाईन त्याच्याकडनं मारा होतोय आणि त्याच योगे मात्र धावसंख्या झाली आहे ती सोळा. परत एकदा चान्स तर बनला होता बॅटची एज घेऊन, परंतु विकेट किपर कडे पोचला नाही आणि अशा प्रकारे मात्र हा विकेट वाचतोय तो म्हणजे गणेश याचा. सोळा धावा धावफलकावर लागलेल्या आहेत आणि शेवटचा चेंडू आता शिल्लक असेल पहिल्या सोळा पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक आहे. अजून एक ओव्हर येणं बाकी आहे. सोळा धावा मात्र वसूल केलेल्या आहेत या षटकामध्ये. परत एकदा स्ट्राईक स्वतःकडे ठेवण्याचा मानस आणि त्यात यशस्वी होताना पाहायला मिळतोय गणेश. आणि शेवटच्या षटकाचा सामना करण्यासाठी मात्र मी सज्ज आहे हे दाखवून देताना आत्मविश्वास, स्वतःवर विश्वास दाखवतोय गणेश. आणि खरं तर GHODEGHUM संघाची पण अपेक्षा असेल जास्तीत जास्त बॉल हे गणेशनेच खेळावे, कारण स्कोरिंग करण्याची क्षमता आणि ताकद आहे त्याच्याकडे आणि जास्तीत जास्त मात्र धावा नक्कीच GHODEGHUM संघाला हव्या असतील आणि त्या जर मिळवायच्या असतील तर मात्र गणेश तर उभं राहणं आणि गणेशकडे स्ट्राईक राहणं खूप गरजेचं असेल. एल बीच्या स्वरूपात एक धाव काढण्यात यशस्वी, सतरा धावा धावफलकावर लागलेल्या आहेत, ज्यात मला असं वाटतं चार चेंडू वाईटचे फेकले होते ते म्हणजे सज्जन याने आणि नंतर एक चौकार आणि एक उत्तुंग असा षटकार आपल्याला पाहायला मिळाला होता तो म्हणजे गणेशाच्या बॅटमधून. आतापर्यंत फेस केलेल्या एक निर्धाव चेंडू फक्त खेळलाय तो म्हणजे गणेश. सूरज गोलंदाजी मार्कवर आलाय तो म्हणजे सूरज लाड. आता मात्र सूरजला काहीतरी चमत्कार करावा लागेल. धावगतीचा आलेख वाढता आहे, त्याला कुठेतरी ब्रेक लावावा लागेल. परत एकदा फिरवून मारलाय, डीप फाईन लेगच्या डोक्यावरून जाणार हा दणदणीत आणि खणखणीत येतोय वाघजाई माता चषक दोन हजार पंचवीस चा षटकार आणि धावसंख्या झालेली आहे ती तेवीस. तेवीस धावा धावफलकावर लागलेल्या आहेत. गणेश वैयक्तिक आतापर्यंत सतरा धावांवर खेळत असताना आपण पाहतोय. सुरेख फलंदाजी आपण त्याच्या मार्फत पाहतोय आणि खरोखरच संघाला जशी गरज आहे त्या पद्धतीने तो फलंदाजी करतोय. सुधीरचा विकेट मात्र स्वस्तात परतला होता, परंतु तदनंतर मात्र आपल्या संघाची धुरा आपल्या खांद्यावर घेताना गणेश परत एकदा काऊ कॉर्नरच्या दिशेने जाणारा वन बाउन्स दणदण करत जातोय, सीमा रेषेला छेदत हा वाघजाई माता चषक दोन हजार पंचवीस चा ब्रँडेड चौकार.
सत्तावीस धावा मात्र धावफलकावर लागलेल्या आहेत या दुसऱ्या षटकातील, म्हणजे या शेवटच्या षटकातली दोन्ही चेंडूवर, पहिल्या दोन चेंडूवर मात्र दहा धावा वसूल केल्या. याचसाठी स्ट्राईक स्वतःकडे ठेवली होती ती म्हणजे गणेश याने. आणि आता मात्र धावांची लयलूट करत असताना आपण पाहतो मैदानात. परत एकदा लेगच्या दिशेने शॉर्ट आर्म जाब होता, तिथे फिल्डर आहे आणि परत एकदा गचाळ क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. झेल तर सुटलाच आणि चौकार सुद्धा दिला. अशा प्रकारे चार धावेनी बरोबर ते धावसंख्या होती ती एकतीस धावा धावफलकावर लागलेल्या. खरं तर हा चान्स होता परंतु तो गमावला आणि तदनंतर मात्र बाउंड्री सुद्धा दिली. अशा प्रकारे मात्र धावांची लयलूट करताना आपल्याला पाहायला मिळतोय तो म्हणजे गणेश. आतापर्यंत एकतीस, तीन चेंडूवर मात्र चौकार षटकार चौकार असे बाउंड्री फक्त स्कोअर केलेला आहे आतापर्यंत ते म्हणजे गणेश याने. परत एकदा लेगच्या दिशेने तटवल्या चेंडू, तिथे दोन फिल्डरच्या गॅप मध्ये मस्तक पे दस्तक देणारा हा येतोय षटकार. गणेश ऑन अ फायर. धावसंख्या झाली आहे ती म्हणजे सदोतीस धावा झालेल्या आहेत आणि अवांतर धावा सोडल्या तर मात्र सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर तो फक्त गणेश याचाच. आणि हा शेवटच्या षटकात मात्र धमाका उडवून देतोय आपल्या गावासाठी, आपल्या क्रिकेट टीमसाठी. मात्र तळमळीने खेळ करत असताना, अष्टपैलू कामगिरी करत असताना पहिल्या मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा मानकरी ठरल्यानंतर आणखीन माझ्यावरची जिम्मेदारी वाढली आणि ती जिम्मेदारी मात्र निभावताना गणेश आपल्याला पाहायला मिळतो. आतापर्यंत वीस धावा वसूल केलेल्या आहेत. या षटकांमध्ये धावसंख्या झालेली आहे ती थर्टी सेवन. पहिल्या षटकात सतरा धावा आल्या होत्या. परत एकदा समोरच्या दिशेने उडवायचा होता मानस, परंतु फक्त उंची जास्त आणि सुरेख झेल अक्षरशः झेल जाता जाता मात्र हातात आला आणि मोठा मासा गळाला लागलाय. Ganesh back to the pavilion. सदोतीस धावांवर स्कोर थांबलेला हा दुसरा झटका लागतोय तो गणेशच्या स्वरूपाने. आणि मला असं वाटतं फक्त एका चेंडू शिल्लक असेल या षटकातील. शेवटचा षटक या इनिंग मधला आणि शेवटचा चेंडू फेस करण्यासाठी मैदानाकडे जातोय तो म्हणजे रोनक. वैयक्तिक एकतीस धावा स्कोर केलेले आहे ते म्हणजे गणेश याने या मॅच मध्ये, ज्यात तीन षटकार आणि तीन खणखणीत चौकार त्याच्या बॅटमधून यायला आलेले आपण पाहिले. खरोखरच अप्रतिम batting, one man show, one man army, one side hero ठरला आपल्या टीमसाठी गणेश. आणि आपण लवकरच त्याला आता दुसऱ्या इनिंगमध्ये मात्र गोलंदाजी मार्कवर सुद्धा पाहणार आहोत. सूरज ज्याच्यावर हल्लाबोल झाला होता, काहीसा मलम लागलाय त्याच्या विकेटमध्ये आणि शेवटच्या चेंडूवर पण येतोय हा खणखणीत दणदणीत शुभमच्या बॅटमधून चौकार आणि
समाजाचे आरोग्य
फोर्टी वन धावा लागलेल्या आहेत धाव फलकावर आणि बेचाळीस धावांची आवश्यकता असेल ते म्हणजे खामगाव या संघाला जर हा सामना जिंकायचा असेल.
गोवेले विभाग कमिटीचे आरोग्य कमिटीचे तालुका ग अध्यक्ष, आरोग्य कमिटीचे अध्यक्ष काय बोला विलास धुमाल यांचं मंगेश पवार पुष्पगुच्छ देऊन सत्कार करतील आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करतील. कॅमेरामॅनला मी विनंती करतो की त्याने जरा कॅमेरा इकडे करायचा आहे. धन्यवाद. आणि GHODEGHUM संघाला विनंती आहे की त्यांनी आपले फलंदाजी गोलन क्षेत्ररक्षकासाठी खेळाडूंना लवकरात लवकर पाठवायचं आहे. खामगाव संघाला विनंती करतोय की त्यांनी काय निर्णय घेतला ते आयोजकांकडे लवकरात लवकर कळवायचं आहे. पुढील होणारा सं सामना खामगाव वर्सेस चांदोरे गवलवाडी. पुढील होणारा सामना खामगाव वर्सेस चांदोरे गवलवाडी. खामगाव संघाला विनंती आहे की त्यांनी त्यांचा निर्णय आयोजकांकडे लवकरात लवकर कळवायचा आहे. खामगाव श्याम. त्यापुढील होणारा सामगा सामना पाष्टी वर्सेस खामगाव केतन. त्यांना विनंती करतो की त्यांनी मंचाकडे संपर्क साधायचा आहे. थोड्याच वेळात सामना होणार आहे आपला, टॉससाठी यायचं आहे. यापुढील होणारा सामना खामगाव वर्सेस चांदोरे गवलवाडी. दोन्ही संघांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचे फलंदाज आणि क्षेत्ररक्षणासाठी खेळाडूंना तयार ठेवायचं आहे. खामगाव संघाचा एक
खामगाव संघ आपला प्रतिनिधी पाठवायचा आहे मित्रांनो, प्लीज. खामगाव संघ बेचाळीस धावांचं आव्हान असणार आहे. तिसऱ्या फेरीचं दाखल व्हायचं असेल खामगाव.
लवकरात लवकर सामना सुरू करायचा आहे, आपल्याकडे खूप मर्यादित वेळ आहे.
दोन षटकांचा हा सामना आपल्याला पाहायला मिळणार आणि त्यात बेचाळीस धावा म्हणजे एकवीसच्या सरासरीने मात्र धावा कुटाव्या लागतील जर तिसऱ्या फेरीत दाखल व्हायचं असेल GHODEGHUM KHAMGAV या संघाला. आणि GHODEGHUM संघाचा मानस नक्कीच असणार की आम्हाला तिसऱ्या फेरीत दाखल व्हायचं आणि तशीच
KHAMGAV केतन संघाचा कर्णधार, त्याला विनंती करतो की त्यांनी मंचाकडे यायचं आहे टॉससाठी. KHAMGAV केतन.
बॅट्समन नेम सज्जन आणि विशाल. सज्जन आणि विशाल ओपनिंग पेअर आपली दाखल झालेली आपण पाहतोय KHAMGAV संघाकडून. आणि गोलंदाजी मार्कवर मॅन इन फॉर्म गणेश. पहिला चेंडू अंगाचा वेध घेणारा चेंडू आणि काहीसा मानस बनवून आलाय सज्जन की मीच फेस करणार आहे ही पूर्ण ओव्हर, ती म्हणजे गणेश याची कुठेतरी अटॅक केला होता गणेशने, वन साइड अटॅक केला होता. शेवटच्या षटकात मात्र वीस धावा कुठून काढल्या होत्या चार चेंडूंमध्ये आणि तदनंतर मात्र माघारी परतला होता. वैयक्तिक एकतीस धावा कुठून काढल्या होत्या. सुरेख फटका स्ट्रेट डाऊन the ground, तिथे फिल्डर आहे आणि काहीसा अनइवन बाउन्समुळे पहिला चौकार मिळतोय तो म्हणजे सज्जन याला. आता मात्र प्रतिहल्ला होतोय सज्जन, आता मात्र पलटवार करतोय, हल्ला बोल करतोय तो म्हणजे गणेश वरती चौकार. पुढील चेंडू आणि परत एकदा फिरून मारायचा होता परंतु अंगाचा वेध घेतोय आणि कुठलाही रन घेण्याचा मानस नाही सज्जन याचा. आणि धावसंख्या स्थिर आहे. तीन चेंडूंचा खेळ झालेला आतापर्यंत आणि चार धावा धावफलकावर लागलेल्या आपण पाहतोय. पहिला चेंडू निर्धाव, तदनंतर मात्र चौकार आला आणि तदनंतर परत एकदा निर्धाव चेंडूची सांगता होते ती म्हणजे गणेशच्या मार्फत. सुरेख गोलंदाजी, ज्या पद्धतीची फलंदाजी केली तशीच अगदी मिळती जुळती गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. परत एकदा गुडलेंथचा मारा, सुरेखा स्पीड आपण पाहतोय, सुंदर स्पीड आहे त्याच्याकडे आणि त्या स्पीडच्या जोरावर मात्र डिसीव्ह करतोय, फसवतोय खरं तर म्हणायला लागेल सज्जन याला, कारण त्याच्यात सुद्धा क्षमता आहे, ताकदवर खेळाडू आहे, एक्सप्लोजिव्ह खेळाडू आहे, मोठे मोठे फटके खेळण्याची क्षमता असलेला हा खेळाडू मात्र त्याला सुद्धा शांत ठेवलं. एकच चौकार आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळाला या इनिंगमध्ये.
ओहो, यॉर्करचा मारा आणि एक बाईच्या स्वरूपात धाव घेण्यात यशस्वी होतोय तो म्हणजे सज्जन. आणि धावसंख्या पाच वरच थांबलेली आहे. खरं तर बेचाळीस ही धावसंख्या करायची होती आणि पाच ही धावसंख्या आतापर्यंत पाच चेंडूंचा सामना केल्यानंतर मात्र फक्त पाच धावा वसूल करण्यात यशस्वी झालेला आहे तो म्हणजे खामगाव संघ. आणि सज्जन कुठेतरी बॅकफुटला ढकलण्यात यशस्वी झालाय. ऑलराऊंडर कामगिरी काय असते त्याची चमक दाखवत असताना आपल्याला दिसतोय तो म्हणजे गणेश वन मॅन शो. आता मात्र कुठला तरी करिश्माच खामगाव संघाला या मॅच मध्ये विन करू शकतो, कारण गरज असेल ती म्हणजे सदोतीस धावांची. थर्टी सेवन, सहा चेंडू आणि सदतीस धावा, सहा चेंडू सहा षटकार जरी लगावले तरी सामना टाय होण्याची लक्षणं आहेत. आणि या स्पर्धेचा नियम आहे की कंपल्सरी चेसिंग, तुम्हाला कंपल्सरी चेस करावंच लागेल. त्यामुळे कुठेतरी नशिबाची साथ ल-, असणं गरजेचं आहे. आणि त्याच्या अगोदर मात्र तुम्हाला सहा बॉल सहा षटकार मारावेच लागतील तरच तुम्ही या मॅचमध्ये येऊ शकता. करिश्मा चमत्कार होईल का खामगाव गौळवाडी या संघासाठी? सज्जन अजूनही स्ट्राईकला आपल्याला पाहतोय आणि गोलंदाजी मार्कवर आलाय. गोलंदाजीतला मॅग्रा, tenniscricket चा मॅग्रा म्हणून आपण ज्याला ओळखतो प्राण, जो आपला टप्पा कधीच सोडत नाही. जास्त त्याच्याकडे स्पीड नाहीये परंतु त्याच्या हाईटच्या जोरावर मात्र टप्प्यावर गोलंदाजी, बिंदी गोलंदाजी करण्यासाठी अक्षरशः भल्या भल्या बॅट्समनना निष्प्रभ करून ठेवणारा हा प्राण आता मात्र काय जादू करेल. पहिला चेंडू फिरून मारायचा होता.
खामगाव केतन याला विनंती करतो की त्यांनी टॉससाठी यायचं आहे. खामगाव केतन, खामगाव केतन याला विनंती करतो की त्यांनी टॉससाठी यायचं आहे. लवकरात लवकर मंचाकडे संपर्क साधायचा आहे. या ओव्हर नंतर टॉस होणार आहे. श्याम खामगाव श्याम यांनी बॅटिंग घेतलेली आहे. चांदोरी गवलवाडी या संघाला गोल फलंदाजी क्षेत्ररक्षणासाठी आपले खेळाडू तयार ठेवायचे आहेत. सुंदर असा उत्कृष्ट असा षटकार मारलेला आहे तो साजन माटे याने प्रांत याच्या गोलंदाजीवर. आवश्यकता आहे ती धावसंख्या झाली आहे चौदा, आवश्यकता आहे ती फोर्टी टू धावांची आवश्यकता आहे आणि तीन बॉल फोर्टी टू धावांची आवश्यकता आहे. चा किती बॉलमध्ये दोन बॉल झाले, चार. थांब थांब, अंपायरचा निर्णय वाईट.
दोन बॉल झालेले आहेत. पुन्हा एकदा वाईट आणि धावसंख्या झालेली आहे सोळा. धावसंख्या झालेली आहे सोळा.
ए दीप्या, जितूला पाठव, याला पाठव दादाला. जा ना तू, जेवून घे ना.
KHAMGAV संघाचा कर्णधार केतन, KHAMGAV केतन संघाचा कर्णधार याला विनंती करतो की त्यांनी मंचाकडे संपर्क साधायचा आहे टॉससाठी. उत्कृष्ट असा षटकार ठोकलाय तो साजन माटे आणि त्याच्या फलंदाजीचं कौशल्य दाखवत आहे. थोडासा उशीरच झालेला आहे इकडे पण. धावसंख्याचा डोंगर उभा केलाय तो GHODEGHUM संघाने. तीन बॉल, धावसंख्या झालेली आहे बावीस. आवश्यकता आहे ती तीन बॉल एकवीस धावांची. हॅलो, धावसंख्या झालेली आहे तेवीस. आवश्यकता आहे ती वीस धावांची आवश्यकता आहे. धावसंख्या झालेली आहे तेवीस, आवश्यकता आहे वीस धावांची. तीन चेंडूमध्ये वीस धावांची आवश्यकता आहे. उत्कृष्ट असा षटकार, बॅक टू the bowler. धावसंख्या झालेली आहे ट्वेंटी नाईन. आवश्यकता आहे ती चौदा चे चौदा धावांची. दोन चेंडूमध्ये चौदा धावांची आवश्यकता आहे. तेरा धावांची, सॉरी तेरा धावांची आवश्यकता आहे. जोरदार असा लेग साईडला मारलेला फटका, चौकार. GHODEGHUM संघ विजयी झालेला आहे आणि या मॅचचा मॅन ऑफ the match सामनावीर <clears throat> Ganesh Khedekar याला घोषित करण्यात आलेला आहे. गणेशला मी विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर मंचाकडे यायचं आहे. तसेच श्याम भिकू संघाला विनंती करतो की त्यांनी आपले सॉरी श्याम खामगाव श्याम यांना विनंती करतो की त्यांनी आपले फलंदाज क्षेत्ररक्षकांसाठी पाठवायचे आहेत खेळाडूंना. सॉरी चांदोरी संघाने आपले फल क्षेत्ररक्षणासाठी खेळाडू पाठवायचे आहेत लवकरात लवकर मैदानात. पुढील होणारा सामना खामगाव श्याम वर्सेस चांदोरी गवलवाडी. गणेश खेडेकर याला विनंती करतो की कॅमेरामॅन याला विनंती करतो मी त्यांनी कॅमेरा इकडे करायचा आहे. या सामन्याचा सामनावीर गणेश खेडेकर याला साहिल लाड याच्या हस्ते सामनावीरचं चषक देण्यात येत आहे. धन्यवाद. पुढील होणारा सामना चांदोरे गवलवाडी वर्सेस खामगाव श्याम. दोन्ही संघांना विनंती आहे की लवकरात लवकर आपले क्षेत्ररक्षण लवकर लवकर लावायचे आहे, तसेच फलंदाजांना लवकरात लवकर पाठवायचे आहे.